रामकृष्ण हरी मंडळी, लवकरच बाप्पाचं आगमन होणार आहे. त्यासाठी मी पारंपरिक पद्धतीने मस्त पांढरे शुभ्र मऊ लुसलुशीत असे उकडीचे मोदक तयार केलेत. त्यासाठी उकळ तयार करून घेतले मी. आधी एक वाटी तांदळाचं पीठ घेतले, त्याला समप्रमाणात एक वाटी पाणी घेऊन त्याच्यात अर्धा चमचा तूप आणि चिमूटभर मीठ टाकून उकळून घेतले. त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकून छान घोटून घेतले. अगदी मिनिटभराच्या आतच त्याला झाकून ठेवायचं पंधरा मिनिटासाठी, म्हणजे छान उकळ बसते. आता वाफ बसेपर्यंत इकडे आतलं सारण तयार करून घेतले मी. दोन वाट्या मी खोबरं किसून घेतले, एक वाटी गूळ बारीक चिरून घेतला आहे, त्याच्यात पाव चमचा मी वेलची पूड टाकलेली. तुम्हाला आवडत असेल तर एक चमच्यावर भाजलेली खसखस आणि काजू बदामाचे तुकडे आवडीनुसार टाकू शकता. आता मध्यम ते मोठ्या गॅसवरती तीन ते चार मिनिटात छान हे सारण सुकले. आता ते गार होईपर्यंत इकडे मी उकळ छान मळून घेतलेली. गरम असल्यामुळे सुरुवातीला स्मॅशरच्या साहाय्याने, नंतर कोमट झाल्यावर हाताने कोमट पाण्याचा हात लावून छान मऊ लुसलुशीत हे उकळ तयार करून घेतलेले. आता मध्यम आकाराचे मोदक तयार करणार आहेत. एवढ्या मापामध्ये बरोबर एकवीस ते बावीस छान मध्यम आकाराचे मोदक तयार होतात. आता मी हाताच्या सहाय्याने पारी तयार करून त्याला छान कळ्या पाडून मस्त सारण दाबून भरून घेतले आणि छान आकार देऊन मोदक तयार करून घेतलेत. बाकीचे मोदक मी साच्याने तयार करून घेतलेले आहेत. साच्याला तुपाचा हात लावून त्याच्यामध्ये दाबून हे पीठ भरलेले, म्हणजे आकार छान येतो आणि आतल्या पोकळीमध्ये सारण टाकून वरचं तोंड बंद केलेलं आहे. मस्त छान साच्याने देखील झटपट असे हे मोदक तयार होतात. असे झटपट असे सगळे मोदक तयार करून मी त्यांना पंधरा मिनिटासाठी मोठ्या गॅसवरती छान उकळून घेतलेले आहेत. छान असे मऊ लुसलुशीत पांढरे शुभ्र मोदक असे झटपट तयार झाले. अगदी परफेक्ट सारण आणि परफेक्ट उकळ काढल्यामुळे खूप छान असे मोदक तयार होतात. सविस्तर.